नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmat bhakti. Lokmat भक्तीच्या माध्यमातून देवपूजे संबंधित साहित्यांची, वस्तूंची माहिती आम्ही देत असतो आणि आज अशी खरेदी मी करणार आहे जिथे तुम्हाला देवपूजे संबंधित लागणारं संपूर्ण साहित्य मिळणार आहे. म्हणजे त्यात देवांची वस्त्र असेल, देवांचा शृंगार असेल किंवा देवांसाठी लागणाऱ्या काही माळा असतील तर त्या सुद्धा आपल्याला या एका शॉपमध्ये मिळणार आहे. ही खरेदी तुम्ही करू शकता भुलेश्वर मार्केटमध्ये. एकतर तुम्ही पांजरापोळ कंपाऊंडमधून आत येऊ शकता किंवा माधवबाग कंपाऊंडमधून सुद्धा आतमध्ये येऊ शकता. जैन धर्मशाला आहे त्याच लेनमध्ये गोवर्धनदास भांजी या नावाची ही शॉप आहे. इथे तुम्हाला देवांचे शृंगार साहित्य संपूर्ण वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये बघायला मिळणार आहे आणि इथे असलेल्या वस्तूंची माहिती आपल्याला देणार आहे दिनाजी. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये.
Welcome.
सो तुम्ही इथे बघू शकता संपूर्ण दुकानामध्ये वस्त्र आहे, शृंगार आहे, एकंदरीतच देवांच्या सजावटीसाठी लागणारं संपूर्ण साहित्य इथे मिळणार आहे. तुम्ही हवं तर तुम्ही ते आपल्या घराच्या देवपूजेसाठी घेऊन जाऊ शकता. जर तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये दान करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा ही वस्त्र घेऊन जाऊ शकता किंवा तुमच्याकडे जर मोठं मंदिर असेल आणि त्याच्या छान सजावट करायची असेल तर ते संपूर्ण साहित्य तुम्ही इथे बघू शकता. आपण एक एक करून सर्व साहित्य बघूयात. इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये हे तुम्हाला चुनरी बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर देवाचे आसन सुद्धा यांच्याकडे आहेत, त्याही वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत आणि साईजमध्ये सुद्धा तुम्हाला हे आसन मिळणार आहे. अगदी छोटे छोटे आसन आहेत बघा. आणि जर तुम्हाला एकदम डिझाईनदार चुनरी पॅटर्न मध्ये हवे असतील तर हे सुद्धा आहेत. तुम्ही हे असे सुद्धा देवांच्या खाली पण ठेवू शकता आणि वेगवेगळ्या देवांसाठी तुम्ही हे वस्त्र आणि या चुनऱ्या तुम्ही खरेदी करू शकता. आणि आता आपण बघणार आहोत देवांची वस्त्र. तर तुम्ही इथे देवांचे वस्त्र बघू शकता, वेगवेगळ्या साईज मध्ये आहे. कोणतेही देवींची मूर्ती असेल किंवा देवाची मूर्ती असेल तर त्याची वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये आपल्याला हे वस्त्र बघायला मिळतात. इथे तुम्ही बघू शकता अगदी छोट्या छोट्या साईज पासून आहेत.
बाल गोपाल.
अच्छा, हे बालगोपाळांची छान वस्त्र आहेत, रंगीबिरंगी आणि अगदी 20 रुपयापासून आहेत.
लड्डू ये 0 नंबर है, ये 1 नंबर है,
अच्छा, हे बघा.
5 नंबर तक आता है.
हा, आणि अतिशय सुंदर डिझाईनदार आहे.
ये कॉटन है, सब सीजन के हिसाब से सब वस्त्र रखते हैं.
अच्छा अच्छा,
ये कॉटन है, अभी इसमें आपको हेवी चाहिए तो हेवी रेंज भी मिलेगा और इससे भी और हेवी चाहिए तो भी मिलेगा.
अरे बा, अरे वा. बघा, जशी आपल्याला गरमी होते किंवा थंडी वाजते अगदी त्याचप्रमाणे देवांची सुद्धा काळजी घेण्यात आली आहे. तर तुम्हाला कॉटनची वस्त्र हवी असतील उन्हाळ्यामध्ये तर तुम्ही ही कॉटनची वस्त्र सुद्धा बाळकृष्णाला परिधान करून देऊ शकता आणि ते सीझनल वाईज हे वस्त्र ठेवत असतात हे यांच्या दुकानामध्ये. तर तुम्हाला जर एकदम छान असं काही इव्हेंट असेल, फेस्टिवल असेल तर त्याच्यासाठी देवांचा शृंगार करायचा असेल तर अशी रंगीबिरंगी आणि रत्नजडित ही देवांची वस्त्र एकापेक्षा एक तुम्हाला बघायला मिळतात.
आणि छान हेवी क्वालिटीमध्ये तुम्ही हे बघू शकता छोटी, आणि याची किंमत अगदी 60 रुपयापासून स्टार्ट होते. हे तुम्हाला 100 रुपयाला मिळतं. रत्नजडित आहे आणि डिझाईन तुम्ही बघू शकता, मोर काढलेले आहेत दोन. अतिशय सुंदर आकर्षक डिझाईन आहे याची आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा अतिशय सुंदर आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला हे वस्त्र येणार आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा एक Uparne असेल. तर याच्यामध्ये बरेच कलर कॉम्बिनेशन आणि व्हेरायटी तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर आहे आणि याला कलकत्ता पॅटर्न म्हणतात.
कलकत्ता पैटर्न बनते हैं।
ओके, वाव, हे बघा अशा प्रकारे हे वस्त्र असं.
ये ऐसे रहेंगे, इसको बांधने का रहता है और ये यहाँ से कमर से बांधने का रहता है।
अच्छा, ओके ओके, ओ
फिर ये लड्डू गोपाल के लिए,
वा. तर हे बघा त्यांनी दाखवलंय असं बांधून तुम्ही आपल्या बाळ श्रीकृष्णाची वस्त्र अशी परिधान करून देऊ शकता. तर हे दोन वेगवेगळे पॅटर्न येतात, 2 पीस मध्ये आहे. वाव, हे बघा अतिशय सुंदर रत्नजडित.
ये ऊपर का और इसमें माला भी आएगा साथ
हा, अच्छा,
इसे, माला लड्डू गोपाल के लिए।
वाव, हे बघा सुंदर माळा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ही कंठी सुद्धा मिळते बाळकृष्णासाठी. जे तुम्हाला आकर्षित करतील आणि घ्यावेसे वाटतील ते अतिशय थोडेसे महाग आहेत.
सब अलग अलग कलर मिलेंगे।
तर हे तुम्हाला 300 रुपयापासून इथे मिळणार आहेत. बघा आता याच्यामध्ये तुम्ही डार्क कलर बघू शकता. हे डार्क कलर जर तुम्हाला नसेल घ्यायचे तर एकदम पेस्टल कलर मध्ये तुम्ही घेऊ शकता. तर हे जे वस्त्र आहेत तुम्हाला अतिशय सुंदर कलर मध्ये बघायला मिळतात. ही फक्त 120 रुपयाला आहे. तर बघा वस्त्रांव्यतिरिक्त जर दागिने तुम्हाला घ्यायचे असेल तर असा संपूर्ण एक सेट येणार आहे ज्याच्यामध्ये कंठी आणि मुकुट असेल आणि काही आणखी आहेत बासरी वगैरे वाले आणि त्याच्यानंतर कुंडल वगैरे. तर संपूर्ण शृंगाराचं साहित्य या एका पॅकेटमध्ये तुम्हाला मिळतंच. मात्र तुम्हाला जर वेगवेगळं घ्यायचं असेल, फक्त कंठी घ्यायची असेल तर अशा कंठ्या वेगवेगळ्या कलरमध्ये ज्याप्रमाणे तुम्ही ड्रेस परिधान करून देता त्याचप्रमाणे अगदी याच्यामध्ये कलर प्रमाणे तुम्ही हे खरेदी करू शकता आणि अतिशय सुंदर आहेत. जसे घ्याल तसे डिझाईन प्रमाणे थोडी 40 रुपये 30 रुपये अशीच याची क्वालिटी आहे आणि छान दिसतायत त्या. हे बघा, वाव, अगदी छोटे छोटे जे कंठी आहेत तुम्ही परिधान करून देऊ शकता. हे सुद्धा 30 रुपयापासून स्टार्ट आहे आणि हे जे जर तुम्हाला पॅकेट घ्यायचं असेल तर हे सुद्धा 30 रुपयाला तुम्हाला मिळतं. यामध्ये संपूर्ण साहित्य एकत्र येतं. हे बघा इथे छान असे मुकुट वगैरे दिलेले आहेत.
ये डायमंड में है पूरा सेट,
अच्छा, वाव, बघा मुकुट आहे, कंठी आहे, कुंडल आहे आणि बासरी सुद्धा आहे.
ये छोटी साइज।
वाव, हे बघा, याचं कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला जर एका सेटमध्ये नसेल हवं तर तुम्ही याच्यामधून वेगवेगळे तुम्ही निवडू शकता. कंठी घेतली तर कुंडल वेगळे घेऊ शकता, त्याच्यानंतर मुकुट सुद्धा वेगळे घेऊ शकता. बघा, हे सगळं वेगवेगळं तुम्ही घेऊ शकता. मुकुट आहेत एकापेक्षा एक, आणि जसा तुम्ही ड्रेस परिधान करून दिला अगदी त्याच्याच कॉम्बिनेशन मध्ये हे मुकुट तुम्ही खरेदी करू शकता.
और साइज भी सब मिलेगा आपको.
वा, तर बघा, तुमच्याकडे जर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्याला तुम्ही हे मुकुट तर परिधान करून देऊ शकता. जर तुम्हाला कोणत्याही देवांना जर असे मुकुट परिधान करून द्यायचे असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा ही निवड नक्कीच करू शकता. हे सुद्धा तुम्हाला फक्त 80 रुपयापासून मिळू शकतात. जर तुम्हाला मोठे साईज हवे असतील आणि छान हेवी क्वालिटी हवी असेल तर हे बघा, छान प्रभावळवाले मुकुट आहेत आणि याला जरदोजी वर्कमध्ये बनवण्यात आले आहे. तर हे तुम्ही फक्त 350 रुपयापासून खरेदी करू शकता. याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हेरायटी तुम्हाला बघायला मिळते. याच्यामध्ये साईज आहेत, तुम्हाला देवीसाठी किंवा कोणत्याही देवासाठी घ्यायची असेल तर त्या मूर्तीनुसार तुम्ही ही खरेदी करू शकता. आणि डिझाईन सुद्धा एकापेक्षा एक आहेत. हे बघा, तर बघा, तुम्हाला फक्त हे घरच्याच देवांसाठी नाही तर तुम्हाला जर मोठ्या मूर्तींसाठी सुद्धा हे मुकुट घ्यायचे असेल तर ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. किंवा तुम्हाला तसे बनवून घ्यायचे असेल तर ते ऑर्डर प्रमाणे सुद्धा इथे बनवून देतात. असे बरेच आहेत, जसं आपण साईबाबांना किंवा स्वामी समर्थ महाराजांना सुद्धा असं नॉर्मली आपण असं मुकुट परिधान करून देऊ शकता. आता हा कृष्णाचा मुकुट आहे आणि रत्नजडित केलेले आहे. सो तुम्ही हे कलर कॉम्बिनेशन बघू शकता, अतिशय सुंदर दिसतात आणि इझी टू यूज आहे. म्हणजे तुम्हाला काही बांधायची गरज नाही किंवा चेन मध्ये फसवायची गरज नाहीये. तर हे बघा, एखादी मूर्ती असेल तर तुम्ही हे अशा प्रकारे त्यांना परिधान करून देऊ शकता. आता ज्याप्रमाणे तुम्ही छोटे मुकुट बघितले किंवा दागिने बघितलेत तर ते तुम्हाला मोठ्या साईज मध्ये सुद्धा बघायला मिळतात. याच्यामध्ये कोणत्या साईज पासून सुरू होतात हे?
इसमें आपको 0 नंबर से साइज से लेके आपको 12 इंच 13 इंच तक मिल जाएंगे.
हाँ, अच्छा
अभी ये है 10 इंच का है मुकुट.
अच्छा. तर हे किती उंचच्या मूर्तीला असं बसेल?
ये आ जाएगा 3-3.5 फुट तक रहेगा तो उनको आ जाता है.
अच्छा, ओके.
और ये वेलक्रो वाले हैं, ये पीछे वेलक्रो.
अरे वा, मस्तच.
उस हिसाब से आपको हार चाहिए तो हार भी बड़े बड़े मिल जाएंगे मैचिंग में.
ओके, हाँ,
उसके साथ में कान के, हाथ के सब मिल जाएगा.
वाह,
अभी यही पैटर्न में ये छोटा साइज है,
ओके.
ये है 6 इंच.
अच्छा, तर म्हणजे अगदी तुमच्याकडे घरात ठेवलेली जेवढी पण साईजची छोटी मूर्ती असेल तर तुम्हाला एकतर 3 ते 5 फुटापर्यंतच्या मूर्तींसाठी जे काही वस्त्र असतील किंवा मुकुट असेल असे ॲडजस्टेबल आणि दागिने असतील तर अशा प्रकारचे हे तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. आणि अतिशय सुंदर आहेत, रिझनेबल प्राइसमध्ये आहेत आणि रत्नजडित असल्यामुळे त्याची किंमत तुम्ही बघू शकता. हा फक्त 1000 रुपयाला आहे. अच्छा
ये 1200 का है।
अच्छा,
ये 3.5 फुट तक का अगर मूर्ति रहेगा तो हो जाता है उसको।
ओके, अच्छा. तर हे दोन्ही याला गणपतीला पण परिधान करतात?
गणपति माता जी सबको, मेल फीमेल दोनों को हो सकता है।
ओके Okay okay, wow. तर अशा प्रकारचे जे हार आहेत ते तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकता. अगदी छोटे छोटे साईज पासून हे बघा.
ये छोटे छोटे हार, ये मोती में चाहिए अगर रेगुलर के लिए, डायमंड में है, इसमें अगर साइज चाहिए तो साइज बड़ा भी मिल सकता है उस हिसाब
अच्छा, ओके, हां, वाव. तर हे बघा फक्त 100 रुपयाला आहे आणि मोतीमध्ये याची डिझाईन तुम्ही बघू शकता, कमळाची छान डिझाईन काढलेली आहे. तर ह्या कंठी सुद्धा तुम्ही देवांसाठी नक्कीच खरेदी करू शकता. रत्नजडित मध्ये सुद्धा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. आता असं असतं की बऱ्याच जणांकडे मूर्ती नाही पण फोटो आहे, तर त्या फोटोंसाठी सुद्धा यांच्याकडे वस्त्र आहे. आणि पहिल्यांदाच मी हे बघते, फोटो फ्रेमसाठी जर तुम्हाला वस्त्र हवे असतील तर याच्यामध्ये बरंच कलर कॉम्बिनेशन आणि व्हरायटी तुम्ही बघू शकता.
से। ये कॉटन के लिए, अगर गर्मी है अभी तो कॉटन वस्त्र आते हैं, तो ये कॉटन वस्त्र है सब।
अच्छा, हां, ओके, वा. ज्याप्रमाणे मूर्तीसाठी वस्त्र येतात सीझन वाईज, तसेच तुम्ही फ्रेमसाठी सुद्धा घेऊ शकता. तर अगदी 40 रुपयापासून याची स्टार्टिंग प्राइस आहे आणि डिझाईन नुसार.
नवरात्रि रहेगा तो ये लेरिया बांधनी ऐसा आता है, बांधनी का देखिए ये बांधनी
अच्छा, वाव, बरीच व्हेरायटी आहे इथे बघा. तुम्ही अशा प्रकारचे हे वस्त्र नक्कीच घेऊन जाऊ शकता. आणि आजकाल देवपूजे संबंधित किंवा देवांसाठी लागणारे जे शृंगार आहे त्याच्यामध्ये बरीच व्हेरायटी आपल्याला बघायला मिळते.
लड्डू गोपाल के रहते हैं पुष्टि मार्ग का, उसके लिए पर्टिकुलर जो चाहिए वही चाहिए।
हां, ओके, अच्छा
तो जैसे ये पुष्टि मार्ग का है, ये अभी गर्मी है तो पुष्टि मार्ग में लड्डू गोपाल को ऐसे पाग बोलते हैं उसको, ये पहनाते हैं।
अच्छा, ओके, अच्छा,
फिर ये पुष्टि मार्ग के सब श्रृंगार है। अभी छिप का श्रृंगार चलता है, अभी श्रावण महीना होगा तभी जरी का, डायमंड का ऐसा चलेगा, अभी मोती का चलता है, तो उस हिसाब से सब श्रृंगार मिलेंगे आपको।
हो, अच्छा अच्छा,
अगर इसमें आपको अलग अलग चाहिए, सिर्फ हार चाहिए, सिर्फ मुकुट चाहिए, शीश फूल बोलते हैं वो चाहिए, तो वो भी अलग अलग भी मिलेगा आपको।
हां, वाव. बघा बाळकृष्णासाठी जे पण तुम्हाला शृंगार साहित्य लागतं आणि तेही त्यांनी बोलले पुष्टी मार्ग ना, हा, तर त्याच्यानुसार हे सर्व व्हेरायटी त्यांच्याकडे आहेत.
पुष्टि मार्ग
तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहेत. तर हे फक्त 200 रुपयाला आहे. तुम्ही याच्यामध्ये जर आणखी काही क्वालिटी आणि व्हेरिएशन बघितलं.
इसमें भी देखा है, ये 80 रुपये में पूरा सेट है।
ओके,
ये बस मुकुट आ गया, हार, कान का, ऐसा।
हां, नाईस.
अगर इसको थोड़ा और अच्छा क्वालिटी का चाहिए जिसमें सब आ गया, नेकलेस, हार, हाथ के, पैर के, बंसी, कान का, ये सिरपेच, ये सीसफुल, इसको सीसफुल, ये सब सेट आ गया।
हां, ओके. वाव वाव, हे कितीला आहे?
280 का मोर चढ़ी।
वा. त्याच्यानंतर हे तुम्ही बघू शकता मोरछडी सुद्धा आहे अगदी 60 रुपयाला आणि त्यालाही सुंदररित्या सजवण्यात आलेलं आहे, छान रत्नजडित केलेलं आहे. तर तुम्हाला देवासंबंधित संपूर्ण साहित्य शृंगाराचं ते तुम्हाला या एकाच शॉपमध्ये मिळणार आहे. आधी सांगितल्याप्रमाणे हे जे आसन आहेत ते आसन तर तुम्हाला मिळणार आहे अगदी छोट्या साईज पासून. आणि याच्यामध्ये काय क्वालिटी आणि व्हेरायटी मिळेल आपल्याला आसनामध्ये?
ये वेलवेट का है, इसमें आपको वेलवेट में पण थोड़ा और फैंसी वर्क वाला मिल जाएगा और सब साइज मिलेगा आपको।
ओके ओके, अच्छा. तर तुम्ही आसनामध्ये हे बघू शकता रत्नजडित आसन, हे सुद्धा अगदी 100 रुपयापासून तुम्हाला मिळतं आणि अतिशय सुंदर आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वेगवेगळे कलर खरेदी करू शकता, हव्या त्या कलरमध्ये तुम्हाला मिळत आहे. आणि हे छान असं डिझाईन केलेलं आहे, याच्यामध्ये हवी ती साईज मिळेल आपल्याला. ओके
साइज सब मिलेगा। ये थोड़ा सिंपल बेस अगर चाहिए
ओके, तर बघा हे पण छान आहे सजवलेलं, फक्त 40 रुपयाला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर देवीची मूर्ती असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा हे वस्त्र आहे त्यांच्याकडे अगदी छोट्यात छोटे. तर हे सुद्धा वस्त्र तुम्हाला अगदी 20 रुपयापासून मिळतात. त्याच्यामध्ये अनेक कलर आहेत कॉम्बिनेशन मध्ये. तुम्ही नॉर्मली जर कॉटन मध्ये हवे असतील तर ओके, वाव.
इसमें अगर ये फैंसी में चाहिए तो फैंसी भी मिल जाएगा।
तर ह्या फॅन्सी मध्ये बघा तुम्हाला दुपट्टा सुद्धा मिळतो आणि रत्नजडित आहे फक्त 50 रुपयामध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला आणखी रत्नजडित मोठ्या हव्या असतील तर हे आहेत इथे 300 रुपयापासून 350 रुपयांपर्यंत हे जे वस्त्र आहेत.
हाँ, ये रहे
आणि हे सुद्धा बघू शकता, हे छान कवड्यांनी सजवलेलं आहे वस्त्र आणि याच्यामध्ये हे रत्नजडित वस्त्र आहे. वाव, राधाकृष्णाची मूर्ती असेल किंवा लक्ष्मी आणि श्री गणेशाची मूर्ती असेल तर एकसारखे वस्त्र जर तुम्हाला हवे असतील तर हे बघा, हे बघा राधाकृष्णाची ही जी वस्त्र आहेत तर हे तुम्हाला फक्त 120 रुपयाला मिळणार आहे एकत्र आणि एकाच डिझाईन मध्ये आणि एकाच कलरचे.
गणेश, ये
सो तुम्ही हे छान सेट घेऊ शकता हा संपूर्ण. तर तुम्ही बघा इथे भरपूर व्हेरायटी इथे बघायला मिळतात देवांच्या वस्त्रांमध्ये. अगदी 20 रुपयापासून तर 5000 रुपयापर्यंत तुम्हाला हवे ते वस्त्र तुम्ही इथनं खरेदी करू शकता, हव्या त्या साईजमध्ये आणि हव्या त्या डिझाईनमध्ये, कारण बरीच व्हेरायटी आहे. हे बघा अगदी छोट्या छोट्या माळा आहेत इथे, बरेच व्हेरायटी आहे माळांमध्ये सुद्धा, अगदी छोट्या छोट्या ह्या क्रिस्टलच्या माळा आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवी ती साईज मिळणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला घरासाठी, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावण्यासाठी अशी शुभचिन्ह हवी असतील तर हे सुद्धा आहे. बघा इथे शुभ लाभ आहे आणि तेही गायीच्या मूर्तीमध्ये ते शुभचिन्ह लिहिलेली आहेत, स्वास्तिक चिन्ह आहेत. किंवा जर तुम्हाला लक्ष्मीची पावलं हवी असतील तर ही लक्ष्मीची पावलं मिळतात. आणि हा एक संपूर्ण सेट आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला शुभ लाभाची चिन्ह, स्वस्तिक चिन्ह आणि देवी लक्ष्मीची पावलं हे आपण मुख्य दारावर असं कॉम्बिनेशन असं लावू शकतो. आणि याच्यामध्ये बरेच अशी व्हेरायटी आहे आणि अगदी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्ही हे बघू शकता. लक्ष्मीची पावलं फक्त तुम्हाला सिंगलमध्ये घ्यायची असतील तर हे आहेत फक्त 80 रुपयाला आणि अतिशय सुंदर डिझाईन केलेलं आहे, त्याला रत्नजडित आहे, हव्या त्या साईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि हे रत्नजडित संपूर्ण कॉम्बिनेशन शुभलाभ आणि मंगल चिन्ह आहे, शुभ चिन्ह आहेत, लक्ष्मीची पावलं आहेत. तर असा हा संपूर्ण सेट फक्त 250 रुपयाला मिळणार आहे. आपल्या घरातील देवांच्या मूर्ती आहेत किंवा एखाद्या मंदिरातील देवांच्या मूर्ती आहेत किंवा सीझनल वाईज जसं नवरात्री असेल, गणपती उत्सव असेल, तर अशा संपूर्ण उत्सवासाठी जे काही देवांचं साहित्य लागतं, त्यांच्या शृंगारासाठी साहित्य लागतं, ते तुम्हाला या एकाच दुकानामध्ये मिळणार आहे. इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
So परत एकदा मी या दुकानाचा ॲड्रेस सांगते. तुम्ही जर भुलेश्वरला खरेदी करणार असाल तर पांजरापोळ कंपाऊंडमधून सुद्धा तुम्ही आतमध्ये येऊ शकता किंवा माधवबाग कंपाऊंडमधून सुद्धा तुम्ही आतमध्ये येऊ शकता. इथे ही शॉप आहे गोवर्धनदास भांजी या नावाची, तर इथे येऊन तुम्ही देवपूजे संबंधित लागणारं संपूर्ण साहित्य खरेदी करू शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. याही व्यतिरिक्त देवपूजे संबंधित साहित्यांची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmat bhakti. नमस्कार.